वेबसाईट आहे त्याच्यावरती बोगस प्रोफाईल बनवलं त्यांनी फहादनी, आणि त्या ॲक्च्युली जो प्रोफाईलमध्ये माणूस होता तो जैद खान होता आणि ते फहादच्या नावाने त्यांनी बनवलेलं होतं.
कशा प्रकारे तो अ, बायकांना फसवत होता?
आता हा जो जैद खान आहे याचा स्वतःचा स्टुडिओ आहे, हेअर स्टुडिओ आहे आणि हा एकदम स्मार्ट म्हणजे पिक्चरमधल्या हिरोसारखा आहे आणि याचे जे सात ते आठ त्यांनी वेगवेगळे प्रोफाईल बनवले आणि त्याच्यावरनं तो जीवन वेबसाईटवरनं मुलांना मुलींना लग्नाचं गळ घालत होता.
तर कसा आला हा प्रकार समोर कसा आला?
किती
नाही, ही जी मुलगी आहे, जी विक्टीम जी आहे आमचे गुन्ह्यामधली फिर्यादी, हिचं जीवनसाथी डॉट कॉमवर हिनी पण प्रोफाईल बनवलं आणि मग हे मॅच झाल्यानंतर यांचं चॅटिंग सुरू झालं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी अमेरिकेमध्ये बिझनेस करतोय डायमंड आणि ज्वेलरीमध्ये आणि आपण लग्न करूया. आणि म्हणून मग सुरुवातीला त्यांनी चॅटिंग बिटिंग झाल्यानंतर हिला गिफ्ट म्हणून एक डायमंडचं आर्टिकल पाठवलं चांगलं आणि ते कस्टममध्ये अडकलं हे सांगितलं आणि त्या नावाने काही पैसे काढले. त्याच्यानंतर तो युगांडात असताना, युगांडात आहे मी आणि माझा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि मला इमर्जन्सी आता पैसे पाहिजेत, माझ्याकडे जी करन्सी आहे ती चालत नाही आहे, अशा पद्धतीचे बहाणे करून त्यांनी जवळजवळ तेरा लाख चोपन्न हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये तिच्याकडनं घेतलेले आहेत.
सर, मग याला आरोपीला अटक कशी केली?
अशा
तर हे जीवनसाथी डॉट कॉमचं प्रोफाईल बँक अकाउंटमधनं जे ट्रान्सफर झाले ते आणि मोबाईलचं ॲनालिसिस करून पहिला आरोपी आम्ही अटक केला. तर त्याचा चेहरा काही आम्हाला फिर्यादीनी जो दाखवला फोटो तो आम्ही गुगलवरनं आमच्या टीमने म्हणजे सुरवाडे आणि सानप ह्या दोन टीम आहेत सायबरच्या टीम, यांनी त्याचा पहिला गुगलवरनं चेहरा ट्रेस केला, तो मुलीकडनं व्हेरीफाय करून घेतला आणि नंतर मग ॲनालिसिस करून मोबाईलचं त्याचं लोकेशन काढलं आणि भोपाळमध्ये त्याला अटक केली.
तर किती
दुसरा आरोपी कसा काय अटक केली? दुसऱ्या आरोपीला
तर हा जो पहिला आरोपी अटक झाला त्याच्यानंतर त्यांनी दुसऱ्या आरोपीबद्दल माहिती दिली, त्याच्याकडनं त्याचा फोटोही घेतला आणि त्याच्यानंतर आमची टीम गेली तिथं, वेषांतर करून दोन तीन दिवस तिथं राहिले ते. त्याचं कॉल सेंटर असेल असा एक आमचा गेस होता आणि तो सुरवाड्यांचा जो गेस होता आमच्या आयो तो बरोबर निघाला आणि ते कॉल सेंटरपर्यंत पोहोचले, परंतु त्या दरम्यानच तो थारमधनं येत होता आणि त्या लक्षात आलं आपल्या ऑफिसमध्ये काहीतरी गडबड चालू आहे, पोलीस आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी तिथून पळून जायचा प्रयत्न केला. तर आमच्या टीमनी जवळजवळ पाच सहा किलोमीटर त्याच्या गाडीचा पाठलाग केला आणि मग त्याला पकडलेला आहे. नंतर
सर, हा जो आरोपी आहे या दोघांना अटक केली, त्याच्यानंतर मग त्यांच्याकडून किती मुद्देमाल हस्तगत केला आणि किती महिलांची फसवणूक केली आहे?
आणि किती महिलांनी आता फसवणूक केली आहे आणि टोटल अमाऊंट किती आहे?
तर त्याच्या कॉल सेंटरवर रेड जी झाली त्याच्यामध्ये नऊ लॅपटॉप, नंतर कॉम्प्युटरशी संबंधित जे राउटर आहेत किंवा हे हेडफोन्स आहेत हे आम्ही ताब्यात घेतले. नंतर त्या मुलीचा जो फसवणूक झालेली रक्कम आहे ती रिकवर केलेली आहे. आणि हा कॉल सेंटर चालवत होता, तसंच एक त्याची वेबसाईट आहे, एक चॅटिंग वेबसाईट आहे, याच्यामध्ये तो हनी ट्रॅप करतो चॅटिंग वेबसाईटने. आणि हे जे जीवनसाथी डॉट कॉमवर बोगस प्रोफाईल बनवून मुलींना फसवतो. तर आतापर्यंत जे प्राथमिक माहिती आहे, अजून ही कन्फर्म व्हायची आहे, तीस महिलांपर्यंतचा आकडा असायची शक्यता आहे आणि आकडा जो फसवणुकीचा आहे तो एक करोडच्या वर जायची शक्यता आहे.
त्यांच्याकडून काय मुद्देमाल हस्तगत केले,
हा मुद्देमाल नऊ लॅपटॉप केलेले आहेत.
पैसे वगैरे काही?
मुलीचे जे आता आमच्या फिर्यादीमध्ये जी मुलगी आहे तिचे पैसे रिकवर केलेले आहेत.
बाकीचे कोण फिर्यादी आले का? महिला
अजून आलेले नाही आहेत, येतील तसे आम्ही पुढे कारवाई करू.
आणि या याच्यामध्ये सगळ्यांमध्ये त्यांचा जे महिला आहेत, महिलांची फसवणूक झालेली आहे, त्यांच्यासाठी काय आव्हान?
तर महिलांसाठी आणि आमचे आव्हान हेच आहे की हे ऑलरेडी आमच्या सी पी साहेबांनी ड्राईव्ह सुरू केलेला आहे की सायबर क्राईम किंवा सोशल मीडियाचा जो दुरुपयोग होऊन फसवणूक केली जाते, तर अशा गुन्ह्यांच्या अवेअरनेससाठी आम्ही वेगवेगळे स्तरामधील म्हणजे वृद्ध असतील, कॉलेजच्या मुली असतील, मुलं असतील किंवा सोसायटी असतील यांना आवाहन करत आहोत. आमचे अधिकारी जात आहेत, त्यांना या टाईपच्या गुन्ह्यांबाबत माहिती देत आहेत आणि असं काही जर असेल तर त्यांनी पहिल्यांदा पोलिसांशी संपर्क करावा, त्यामुळे पुढची हानी टळू शकेल.
सर, असं असा एक प्रकार चालला डिजिटल अरेस्ट आपण चालू आहे, त्याच्याबद्दल काय नाव?
हा डिजिटल अरेस्ट याच्याबद्दल असं म्हणजे मी पोलीस दलाच्या वतीने सांगतो की डिजिटल अरेस्ट हा प्रकारच नाहीये. असं जर कोणाला डिजिटल अरेस्ट करून कोणी काही फसवणूक करत असेल तर पहिलं काम आहे त्यांनी पोलिसांशी संपर्क करावा, जवळच्या पोलीस स्टेशनला.
तर याच्यामध्ये काही अजून आरोपी आहेत?
आतापर्यंत तपासात निष्पन्न झाले दोन आरोपी अटक झालेले आहेत आणि ह्या आरोपीची बावीस पर्यंत कस्टडी आहे. ते इंट्रोगेशनमध्ये जे निघेल त्याप्रमाणे पुढचे आरोपी हे केले जातील.
सर, हे नऊ लॅपटॉप होते, त्या एकटाच आपण दोघंच ऑपरेट करायचे का अजून पण?
नाही, तिथं ऑपरेटर म्हणजे ते कॉल सेंटर आहेत ना, तिथं मुलं मुली होत्या ऑपरेटिंगसाठी. नाही नाही त्यांना नाही, त्यांना आपण साक्षीदार बनवणार. प्राथमिक माहिती दिसते की तीस एक महिला फसवल्या गेल्या असतील, रक्कम एक करोडच्या वर असायची शक्यता आहे.